भाजपाचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब पाटील यांच्या वाढदिवसाचे अभिष्टचिंतन सोहळा मोठ्या जल्लोषात पार पडला. वाढदिवसानिमित्त सामाजिक आणि सांस्कृतिक कार्यक्रम राबवण्यात आले. छत्री वाटप, लहान मुलांसाठी वह्या वाटप व इतर असे अनेक सामाजिक उपक्रम राबवण्यात आले. यावेळी आमदार प्रशांत ठाकूर यांनी बाळासाहेब पाटील यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. तसेच शिवसेना नेते रामदास शेवाळे यांनी देखील यावेळी शुभेच्छा दिल्या. बाळासाहेब पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त कार्यकर्ते, सहकारी आणि स्थानिक नागरिकांनी यावेळी शुभेच्छा देण्यासाठी एकच गर्दी केली.
कोकण म्हाडाचे माजी सभापती आणि या जिल्ह्याचे माजी जिल्हाध्यक्ष, प्रदेश कार्यकारिणीवरती वेगवेगळ्या पद्धतीनं ज्यांनी जबाबदाऱ्या सांभाळल्या आहेत, असे आमचे नेते सन्मान्य बाळासाहेब पाटीलजी यांचा आज वाढदिवस आहे. वेगवेगळ्या सामाजिक उपक्रमांच्या माध्यमातून तो साजरा होतोय. मी आम्हा सर्वांच्या वतीनं बाळासाहेबांना मनापासून शुभेच्छा देतो. गेल्या या भारतीय जनता पार्टीच्या वाटचालीमध्ये बाळासाहेबांच्या या जिल्ह्यामधल्या सर्व जडणघडणीमध्ये एक खूप महत्त्वाचा मोलाचा वाटा आहे. या जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीला उभी करण्याच्यासाठी त्यांनी अनंत कष्ट उपसलेले आहेत आणि आज भारतीय जनता पार्टी ही या रायगड जिल्ह्यामध्ये आपल्याला मजबूत झालेली पाहायला मिळते. त्याच्या पाठीमागं त्यांच्या आणि त्यांनी जोडलेल्या सहकाऱ्यांचे सर्व परिश्रम आहेत. मी या निमित्तानं त्यांना मनापासून शुभेच्छा देतो. आज त्यांच्या नेतृत्वाखाली या संपूर्ण आपल्या रायगड जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं किंवा मावळ मतदारसंघामध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं भारतीय जनता पार्टी ताकदवान होत चाललेली आहे. या नुकत्याच झालेल्या या ज्या लोकसभेची निवडणूक आहे, या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मावळ मतदारसंघ असू द्या, रायगड लोकसभा मतदारसंघ असू द्या किंवा रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघ असू द्या, तिन्ही ठिकाणी त्यांना जबाबदारी दिली होती आणि तिन्ही ठिकाणी प्रत्येक ठिकाणी मंडलापर्यंत प्रवास करत, प्रत्येक ठिकाणी महत्त्वाच्या सभांचं नियोजन करत त्यांनी पक्षाला आणि महायुतीला विजय मिळवून देण्यासाठी पुढाकार घेतलेला आहे. आणि अशाच पद्धतीनं त्यांना या पुढच्या कालावधीमध्ये पक्षाच्या माध्यमातून सातत्यानं या वेगवेगळ्या जबाबदाऱ्या मिळत राहोत आणि त्यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टी अधिक सक्षम हो, अशा माझ्या त्यांना मनपूर्वक शुभेच्छा.
सर्वप्रथम जय महाराष्ट्र. आपण पाहत असाल, माझे बंधुतुल्य बाळासाहेब पाटील यांचा वाढदिवस नसून त्यांचा निष्ठेचा वाढदिवस आहे. आपण ह्या 30-35 वर्षाची कारकीर्द पाहिली तर भारतीय जनता पार्टीचा झेंडा इथं रोवून धरण्याचं काम माननीय बाळासाहेब पाटील यांनी केलेलं आहे. आणि आजचा हा वाढदिवस, हा माहोल आपण जो पाहतोय त्यांच्या निष्ठेचा वाढदिवस असं मी म्हणतो. आणि बघा, वाढदिवस हा आपल्या आयुष्यातला एक वर्ष जरी कमी होत असेल, परंतु कार्यकर्त्यांच्या विचाराला चालना, कार्यकर्त्यांच्या विचारांना वाव देण्यासाठी खऱ्या अर्थानं आपण वाढदिवस करत असतो. आणि बाळासाहेब पाटील हे वेगळं सांगायचं कारण नाहीये, सामाजिक क्षेत्रातनं त्यांचं नाव झालेलं आहे. राजकीय किरकिरती त्याला जोड लागती हा जरी विषय असेल, पण त्यांचं वलय जर पाहिलं तर सामाजिक जीवनात आपल्या सुखदुःखामध्ये सर्व आपल्या जाती धर्मातील लोकांना संगती घेऊन जाण्याचं काम माननीय <clears throat> बाळासाहेब पाटील यांनी केलेलं आहे. मी आई जगदंबेला प्रार्थना करतो त्यांच्यातून हे जे काम चाललंय हे काम असंच त्यांच्या कारकिर्दीतून चालत राहावं. आणि मी माझ्या वतीनं, माझ्या शिवसेना जिल्हा पार्टीच्या वतीनं त्यांना लाख लाख शुभेच्छा देतो. आई जगदंबेला प्रार्थना करतो की माझे सहकारी, माझे बंधुतुल्य, माझ्या सोबत असलेले सर्व मंडळी आणि हे असंच हसत मुखानं राहावं अशी मी शुभेच्छा देतो.
आज या रायगड जिल्ह्याचे ज्यांनी या रायगड जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीची मुळं या मातीमध्ये रुजवलीत आणि खऱ्या अर्थानं भारतीय जनता पार्टीचं मूळ या पनवेलमधून बाळासाहेब पाटलांनी हे लावलेलं आज छोटंसं झाड आज एवढ्या मोठ्या प्रमाणावर वृक्ष झालेला आहे. आणि आज आपण बघतोय की भारतीय जनता पार्टी संपूर्ण देशामध्ये या ठिकाणी सत्तेमध्ये आहे, महाराष्ट्रामध्ये सत्तेमध्ये आहे आणि आमच्या बाळासाहेबांच्या माध्यमातून या रायगड जिल्ह्यामध्ये लावलेला हा छोटासा वृक्ष आज वटवृक्ष झालेला आहे. आणि अशाच कार्यकर्त्यांच्या माध्यमातून ही भारतीय जनता पार्टी आज मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी वाढत आहे. माझे राजकीय गुरु सन्माननीय बाळासाहेब पाटील साहेब आणि आम्ही सर्वजण या तालुक्यामध्ये सुरुवातीपासून साहेबांच्या सोबत काम केलं, साहेबांच्या मार्गदर्शनाखाली काम केलं आणि खऱ्या अर्थानं आज आम्हाला अभिमान आहे की आमची पार्टी, आमची भारतीय जनता पार्टी आज एवढी मोठी झालेली आहे आणि ह्या भारतीय जनता पार्टीचे आम्ही सदस्य आहोत आणि सन्मान्य बाळासाहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही काम करतोय. आज बाळासाहेबांचा वाढदिवस आहे, या वाढदिवसानिमित्त असंच साहेबांचं मार्गदर्शन सातत्यानं आम्हाला मिळत राहावं, साहेबांना उदंड आयुष्य मिळो, निरोगी आयुष्य मिळो अशी जगदंबेचरणी प्रार्थना करतो.
निश्चितच सन्माननीय बाळासाहेब पाटील साहेब, माजी राज्यमंत्री, कोकण म्हाडाचे ते सभापती होते. निश्चित आमच्या पनवेल शहरामध्ये, पनवेल महानगरपालिका, पनवेल विधानसभा असू द्या किंवा रायगड जिल्ह्यामध्ये साहेबांनी अतिशय मेहनतीने त्यांचं करिअर बनवलेलं आहे. निश्चितच आपण पाहिलं असेल की त्यांचे चिरंजीवसुद्धा उपमहापौर आणि आता पक्षाचे सरचिटणीस म्हणून काम करत आहेत. म्हणजे त्यांनी जे बी रुजवलं होतं, त्याला आता कुठेतरी फल आलेलं दिसतोय. त्यांनासुद्धा आणखी भविष्यामध्ये आणखी मोठी संधी मिळावी आणि निश्चितच भविष्य त्यांना उज्ज्वल आहे. ते ज्याप्रमाणे मेहनत करतात आणि संपूर्ण सर्व लोकांना सोबत घेऊन जातात आणि याचाच फायदा त्यांना होतोय. आणि त्यांचा स्वभावही अतिशय प्रेमळ आहे. प्रत्येक कार्यकर्त्याला अतिशय प्रेमाने जवळ घेऊन त्यांची विचारपूस करून असं कार्य करत आहेत, म्हणून त्यांच्या संपूर्ण याच्या पुढील राजकीय सामाजिक वाटचालीस मी मनपूर्वक शुभेच्छा देतो.
पाटील यांचा वाढदिवस म्हटला तर एक सगळ्यांमध्ये तरुण असो, वृद्ध असो, वयामध्ये कितीही अंतर असला तरी त्या सर्वसामान्य कार्यकर्त्यामधून जाणं आणि त्याची मन जपणं असा एक कार्यकर्ता. आणि त्यांचा वाढदिवस म्हटलं तर एक नवचैतन्य आणि एक उत्साह सगळ्या तालुक्यामध्ये नव्हे तर जिल्ह्यामध्ये आहे. आणि त्यांचं नेतृत्व कसं की स्वतःचा त्याग देऊन जो कमळ फुलवला तो कमळाचा वटवृक्ष झाला. आणि आपण पाहिलं असेल तर ह्या येणाऱ्या निवडणुकीमध्ये लोकसभेला त्याचं आपल्याला प्रत्यंतर आलं. जे उरण आणि कर्जतने घालवलं ते पनवेलनी सावरलं आणि हा वृक्ष लावण्यामध्ये जी मुलं रुजवली गेली ती बाळासाहेबांनी रुजवली गेली. आम्ही त्यांच्या तालमीमध्ये घडलेली व्यक्ती आहोत. आणि सांगण्याचं विशेष तात्पर्य असं की त्यांच्याकडे ठाण्यापासून ते कोकणापर्यंत जी जी जबाबदारी होती, मावळची जबाबदारी त्यांच्याकडे होती, ठाण्याची होती, कल्याण डोंबिवलीची होती, रत्नागिरीची होती. आणि मला त्यांच्या वाढदिवसानिमित्त अभिमानाने सांगावंसं वाटतं की राजकारणामध्ये नेतृत्व कसं असावं तर ते बाळासाहेबांसारखं असावं. सगळे सीट ह्या निवडून आलेले आहेत आणि चांगल्या मताधिक्याने निवडून आलेले आहेत, ज्याच्या मागं त्यांचं असलेलं कुशल नेतृत्व, संघटन कौशल्य आणि ह्या संघटन कौशल्यामुळं ही जी जमवलेली जी व्यक्ती आहेत, जी लोकं आहेत, ही प्रेमापोटी आलेली लोकं, बाळासाहेबांना कधीही न सोडून जाणारी लोकं, अशी बाळासाहेबांना सतत प्रेम देत राहील.
सेक्रेटरी, बहुजन वंचित विकास संस्था महाराष्ट्र. साहेबांचा हार्दिक हार्दिक शुभेच्छा आहेत आमचे यस वाढदिवसाच्या निमित्ताने. आणि साहेबांनी दरवेळी आम्हाला सपोर्ट केलेला आहे. आज नाही, अगोदरपासून आमची शाळा आहे. त्या शाळेला आम्हाला 25 वर्षापासून परमिशन नाही मिळत होती. कोचिंग क्लासेस होते, फक्त कोचिंग क्लासेस. पण साहेबांनी विनोद तावरे साहेबांकडे घेऊन गेले, त्यांना सांगितला की विक्रांत इकडून निवडून येतो, तुम्हाला मदत करावी लागेल. तर त्याच्यामुळे साहेबांनी आम्हाला कॉलेजची परमिशन घेऊन दिले. तर साहेबांचे आम्ही हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो.
aajchiudyog nagri न्यूजला सबस्क्राईब, बेल आयकॉनला प्रेस करा, लाईक, कमेंट आणि शेअर करा.